Patwadi Rassa. Vidharbha special patwadi rassa कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. असं पाहिलं तर patwadi बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. अगदी कच्च्या बेसनापासूनही patwadi बनवली जाते, पण आज मात्र आपण बेसन शिजवून परफेक्ट वड्या योग्य प्रमाणात कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. त्याचसोबत मी इथे साध्या सोप्या टिप्स सांगितलेल्या आहेत ज्याने पहिल्याच प्रयत्नात तुमच्या परफेक्ट वड्या सेट होतील. सोबतच चमचमीत तर्रीदार रस्सा. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघावं. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे राजश्री रेसिपी मराठीवर. सर्वप्रथम patwadi बनवण्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यात चमचाभर जिरं, जिरं छान फुललं की पाव चमचा हिंग, त्याचसोबत एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे तो टाकलेला आहे व एक चमचा ठेचलेलं आलं लसूण. हे सर्व साहित्य तेलात व्यवस्थित परतून घेऊया. कांदा मऊ होईपर्यंत कांद्याला तेलात परतायचं आहे. आता यात घालूया पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा काळा मसाला व चवीनुसार मीठ घालून हे सर्व साहित्य काही सेकंद तेलात छान परतून घेऊया. मसाले तेलात नीट परतले गेले की यात मी एक वाटी पाणी घालत आहे. एक वाटी पाणी घालूया. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून नीट मिक्स करून घेऊया. वड्या बनवण्यासाठी समान प्रमाणात पाणी व बेसन घ्यायचं आहे. एक वाटी बेसनासाठी एक वाणी एक वाटी पाणी हे प्रमाण परफेक्ट आहे. आता पाण्याला हाय फ्लेमवर एक उकळी आणायची आहे आपल्याला. पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर एक वाटी बेसन पिठातील थोडंसं बेसन घालून याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. हे बेसन व्यवस्थित मिक्स झालं की उरलेलं बेसन यात घालूया. आता हे देखील नीट मिक्स करून घेऊया. आता मीडियम फ्लेमवर बेसनाच्या गुठळ्या मोडत मोडत व्यवस्थित वड्यांचे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, बेसन टाकताना लो फ्लेम तर बेसन मिक्स करताना मीडियम फ्लेमवरच मिक्स करायचे आहे, म्हणजे गुठळ्या मऊ होऊन सहज निघून जातील. आता तीन मिनिटं लो फ्लेमवर झाकून बेसन शिजवून घेऊया. जवळपास तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता बेसन शिजलेलं आहे. मध्ये एकदा मी बेसन मिक्स करून घेतलेलं होतं, तर वड्यांसाठी आपलं बेसन तयार आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इथे मी वड्या थापण्यासाठी एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे वड्या ताटाला चिकटणार नाहीत. आता यात वड्यांचं गरम मिश्रण घालूया. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला वड्या थापून घ्यायच्या आहेत. वड्या थापण्यासाठी तुम्ही सपाट बुडाची वाटीही वापरू शकता. वाटीने बेसनाचं मिश्रण छान थापून प्लेन करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण थापून तयार आहे. आता चाकूने वड्या कट करून घेऊया. मी इथे डायमंड शेपमध्ये वड्या कट करून घेत आहे. तुम्ही स्क्वेअर शेपमध्येही वड्या कट करू शकता. तुम्ही पाहू शकता बेसनाच्या मिश्रण इतकं परफेक्ट आहे की चाकूने सहज या वड्या कापल्या जात आहेत. इथे मी डायमंड शेपमध्ये वड्या कट करत आहे. वड्या व्यवस्थित कट करून झाल्या की आपण यावर घालूया थोडंसं किसलेलं सुकं खोबरं व बारीक चिरलेली कोथिंबीर. आता अलगद हाताने कोथिंबीर व सुकं खोबरं वड्यांवर दाबून घेऊया, म्हणजे कोथिंबीर व सुकं खोबरं वड्यांना नीट चिकटतील. आता या वड्या थंड होण्यास साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत रश्श्यासाठी वाटण तयार करून घेऊया. वाटण बनवण्यासाठी मी इथे दोन मीडियम साईजचे पातळ कापून घेतलेले कांदे, एक मोठा टोमॅटो जाडसर कापून घेतलेला आहे व सोबतच तीन चमचे किसलेलं सुकं खोबरं. आता यांना थोडंसं तेलात तव्यावर भाजून घेणार आहे मी. हे सर्व साहित्य मी तव्यावर थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे. आता यांना मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो, कांदा व भाजलेलं खोबरं घालूया. सोबतच मी इथे घालणार आहे एक चमचा ठेचलेल्या आलं लसूण व कोथिंबीरच्या जाडसर काड्या मी इथे घेतलेल्या आहेत वाटणात. या काड्यांचा खूपच छान असा चव येतो. अर्धा वाटी पाणी घालून मी मिक्सरला याचं बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता थोडंसं पाणी घालून मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. तोपर्यंत इथे वड्या ही थंड झालेल्या आहेत. आता यांना सुरीने अलगद काढून घेऊया. मस्त डायमंड शेपमध्ये सहज वड्या बनून तयार आहेत. वड्या इझिली निघतही आहेत. मी इथे जाडसर वड्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वड्या पातळही थापू शकता. तुम्ही पाहू शकता इथे सर्व वड्या मी डायमंड शेपमध्ये कट करून तयार करून घेतलेल्या आहेत. छानशा एकसारख्या थिकनेस व एकदम सुरेख रंगाच्या वड्या बनून तयार आहेत.
रस्सा बनवण्यासाठी मी इथे एक पॅन गरम करून घेतलेला आहे. यात घालूया दोन चमचे तेल. तेल गरम झालं की यात घालूया दोन तमालपत्र, चमचाभर जिरं. यांना तेलात छान परतून घेऊया. आता यात घालूया तयार केलेले वाटण. तेलात छान परतून घेऊया. काही सेकंद वाटण तेलात परतून घेतलं की यात घालूया कढीपत्त्याची काही पानं. कढीपत्ता घातला की आता यालाही तेलात छान परतून घेऊया. आता यात मी काही सुके मसाले घालणार आहे. चमचाभर धनेपूड, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गोडा मसाला. याऐवजी तुम्ही साठवणीतला तुमचा मसालाही वापरू शकता. सोबतच एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला. आता हे सर्व सुके मसाले व्यवस्थित तेलात परतून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यात अर्धा वाटी पाणी घालून मी यात घालत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया सर्व साहित्य व झाकून चार ते पाच मिनिटं हा मसाला वाफून घेऊया. जवळपास पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. मसाल्याला रंगही सुरेख आलेला आहे. आता यात घालूया एक ते दीड ग्लास गरम पाणी. गरम पाण्याने रस्स्याला छान असा तवंग येतो. सोबतच घालूया चवीनुसार मीठ. आणि इथे आमच्याकडे लाईटही गेलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर रश्श्याला एक उकडी काढून घेऊया. जवळपास सहा ते सात मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता रश्श्याला छानशी तेलाची तर्री आलेली आहे. रश्श्याला कलरही अप्रतिम आलेला आहे. तुम्ही पाहू शकता रश्श्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे, ना जास्त पातळ ना जास्त दाटसर. भाजीला रंगही सुरेख आलेला आहे. यावर घालूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्स करून गॅस बंद करून आपली चमचमीत तर्रीदार पाटवडी रस्सा तयार आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. गरमागरम सर्व करूया. सर्व करताना आधी थोडासा रस्सा टाकायचा आहे.
मग वड्या ठेवायच्या आहेत व त्यावर थोडीशी तर्री. तर नागपूर मराठवाडा स्पेशल पाटवडीचा खमंग चमचमीत पाहुणचार तयार आहे. तुम्ही पाहू शकता वड्यांना छान रंग आलेला आहे व एकसारखी थिकनेसच्या वड्या बनलेल्या आहेत. तर आज आपण खूपच सोप्या पद्धतीने पाटवडी कशी बनवायची ते पाहिली. माझी खात्री आहे की मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर ही रेसिपी ट्राय केली तर पहिल्याच प्रयत्नात न चुकता तुमच्याही पाटवड्या परफेक्ट बनतील. तर रेसिपी नक्की ट्राय करा व ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की ट्राय करून सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या झटपट व अप्रतिम रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच सोप्या झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.